नमस्कार मित्रांनो, तर आपणा सर्वांस शंकाच होती की उद्याच्या नागठाणे येथील मैदानावर बकासूर हा येईलच 100% अशी शक्यताही नव्हती, परंतु बकासूर हा 100% उद्याच्या नागठाणे या मैदानावर असणार आहे आणि परवाच्या 8 तारखेच्या मैदानावरही बकासूर आपणास दिसणार आहे. बकासूरची या बाबतीत या मैदानावरची तयारी पूर्णपणे झालेली आहे आणि बकासूरला हे 4 वाजता येथून हलवण्यात येणार आहे आणि मैदानावर नागठाणे येथे जाणार आहेत. त्याचबरोबर मैदानाचीही पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि आत्ता प्रश्न राहिला तो बकासूरच्या पैऱ्याचा. पैरा हा मोहिल शेठ धुमाळ यांनी ठरवलेला आहे, परंतु ते सांगतात की उद्याच पैरा उघड होणार. परंतु काही लोकांचे म्हणणे आहे आणि चर्चासुद्धा आहे की या मैदानावर बावऱ्या किंवा सातारा एक्सप्रेस बलमा हे बकासूरच्या जोडीला धावणार आहेत. तर मित्रांनो, 100% उद्या बकासूर हा नागठाणे या ओपनच्या मैदानावर दिसणार आहे आणि या मैदानावर भरपूर बैलसुद्धा असणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपणाशी नवीन अपडेट कशी वाटली? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा पुढील अपडेट पाहण्यासाठी.